माझी काहीच मागणी नाही पहिल्यापासून पाटलाची साथ दिली हे हे आरोप सगळे ते मनात बी नव्हतं पण एखाद्या पहिल्यापासून जरांगे पाटलाची साथ दिली पहिल्यापासून एकदम बैलगाडी वडील नेली यांनी कधीच साथ नाही सोडली आम्ही जेल मध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरांगी पाटलाला काही बोलू नका काही बोलू नका ह्या पिऊन पाजून त्यांची ना त्यांना पाजून महिनाभर असं दारू पाणी होते महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं घरच्याची मयेना ठेवली कधी कुणाचं ऐकून नाही दिलं तसं कधीच मनात नव्हतं पण आता दारू पाजून एखाद्या वेळेस शब्द चुकत असते त्याची मी काय गॅरंटी देऊ पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर पिऊन एखाद्या वेळेस बोलले असते ते त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा हे जरांगी पाटल्याला कधी सोडित तर इथं घरी पण ते पूजा त्यांच्या करचेच स्टेटसला फोटो पण त्यांचेच माझ्या मुलाला पण पाटल्याच ना बघा आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच सगळ्या जीवनात फोटो त्यांचा पहिल्यापासूनचे मेन कार्यकर्ते हेच इथं यांचा प्लॅन केलाय माझ्या नवऱ्याला ही शिक्षा ही सगळी आणि त्यांचं काही जरी हे झालं तर आम्ही पण जगू शकणार नाहीत आम्ही पण गळ फसला येऊन मरणार आहे तर मी माझा मुलगा दोघ पण आणू त्याची आई पण मरत आम्ही हे आमचं सिद्ध करत करतो आणि आमच्या घरी रुपाय पण आणलं नाही आमचं घर बघा मी रोज कष्ट करते रोज मंजुरीला जाते सर माझ्या आरोपच केलाय असं सर त्याच सर जरांगे पाटलाच आहे सगळं ते दरंग्या पाटला कोणच बोलवते तेव्हा असं कुणाचं हे करीत नाही गाडी बायला सगट त्यांनी वडील नेल एवढा एवढा मुलगा होता त्याचा तो हापासून ते दरंगे पाटला, पाटला, पाटला संगच आहे चा। सुपारी नाही घेतली काय नाही माझ्या मुलांनी घरी रुपये आणत नाही लेकराला लेखरू म्हणत नाही दिवाळीला बायको त्याच्या कष्ट करून सात वाजता बाहेर पडत ती लोकांची मंजुरी करायला कापूस याचायला हजार रुपयाचा कापूस असला लेकराला कपडे आणले तिने दिवाळी दिवशी एकूण ती एक म्हणून शे आमच्या मुलाला न्याय मिळावा हिळूच आहे आम्हाला आम्हाला कुणाच काही नको रुपयाची आशा नाही फक्त माझा मुलगा सुखा सुखी हे ठोहाते